कपातीचं संकट उद्भवण्याची शक्यता दिसते. आठवड्यातून 3 दिवस नवी मुंबईमध्ये पाणी कपात होईल. नवी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये फक्त 41 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. खरं तर अजूनही दमदार पाऊस न झाल्यानं पाणी कपातीचं संकट हे नवी मुंबईकरांवर ओढवल्याचं पाहायला मिळत आहे. नवी मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी, आजपासून पाणी कपात लागू करण्यात आलेली आहे. पाणी कपातीचं संकट आजपासून नवी मुंबईकरांवर असणार आहे. तर आठवड्यातून 3 दिवस नवी मुंबईत ही पाणी कपात असेल आणि नवी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये फक्त 41 दिवस इतकाच पाणीसाठा सध्या शिल्लक असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी शिल्पा, सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, नवी मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. आठवड्यातून 3 दिवस नवी मुंबईमध्ये आता पाणी कपात लागू करण्यात आली आहे.
नक्कीच गौरी, मोरमे धरणामध्ये 41 दिवस पुरेल इतकाच पाणी साठा आहे. त्यामुळे सकाळचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आजपासून सायंकाळी 3 दिवस पाणी कपात करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे आता नवीन वेळापत्रकानुसार त्या विभागांमध्ये 8 विभागांमध्ये आठवड्यातून 3 दिवस सायंकाळी पाणी कपात करण्यात आलेली आहे. नवीन वेळापत्रकाची अंमलबजावणी आजपासून म्हणजे 15 जून पासून लागू करण्यात येणार आहे, अशी माहिती अतिरिक्त शहर अभियंता अरविंद शिंदे यांनी दिलेली आहे.
नक्की शिल्पा, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर नवी मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची आणि मोठी बातमी.